Rahaupdatenews.
रिकाम टेकड्यांचा सळसळता उपद्रव, मदतीऐवजी व्हिडिओ काढणारे बघे वाढलेत. राज्यातील ग्रामीण व शहरी भागांमध्ये अलीकडे एक नवाच सामाजिक वर्ग तयार झाल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. या वर्गाचं नाव आहे बघे मंडळी किंवा रिकाम टेकडे युनियन. या मंडळीचं प्रमुख कार्यक्षेत्र गल्लीतील वट्टे, पानटपऱ्या, बसस्टॉप शेजारील बाग आणि अर्थातच जिथं बोर लावलेलं असतं तिथं ते खास ठिय्या घेतात. विशेष लक्षात घेण्यासारखं म्हणजे एखाद्या ठिकाणी अपघात झाल्यास जखमी व्यक्तीला उचलून तात्काळ रुग्णालयात नेण्याऐवजी हे लोक मोबाईल बाहेर काढतात, व्हिडिओ घेतात, फोटो काढतात आणि मग स्टोरी टाकतात. Live live from accident spot, please pray. J C B कुठे लागली की त्यांना काम नव्हे, गंमत वाटते. जेसीबी डान्सच्या उंबरठ्यावर हे बघ्यांचे झुंड जमलेले दिसतात. गल्लीत कोण कोणाकडे आला, कोण कोणाकडे गेला लक्ष ठेवण्याचं हे काम रिकाम टेकडे करत असतात. सामाजिक कार्यकर्त्यांनी, पोलीस प्रशासनाने आणि सामान्य नागरिकांनी यावर चिंता व्यक्त करत स्पष्ट केलंय की ही केवळ असंवेदनशीलता नाही, तर संकट समयी मानवतेचा अपमान आहे. बघ्यांमध्ये मदतीसाठी हात पुढे करणारी माणसं हवीत, कारण वेळ कोणावरही येऊ शकते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.